सोलापूर शहर उत्तर मतदारसंघात विधानसभा उमेदवारीसाठी भाजपात मोर्चेबांधणी सुरू झाली आहे. विद्यमान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विरोधात पक्षातच खदखद असल्याने इच्छुकांनी पक्ष नेतृत्वावर दबाव टाकण्यास सुरुवात केली आहे. माजी महापौर शोभा बबन शेट्टी व माजी खासदार चिट्टे यांचे नाव पुढे आले आहे. भाजपचे विजय देशमुख गेली 4 टर्म शहर उत्तरचे आमदार आहेत. आता त्यांनी त्यांचा मुलगा किरण देशमुख यांच्यासाठी प्रयत्न सुरू केला आहे. आमदार विजय देशमुख यांनी मुलगा किरण याला कृषी उत्पन्न बाजार समितीवर प्रशासकीय सदस्य म्हणून घेण्यास शिफारस केली आहे. यामुळे भाजपात अंतर्गत धुसफूस वाढली असून त्यांचे पडसाद विधानसभा निवडणुकीत उमटू लागेल की काय असे देखील सांगता येत नाही. आमदार विजय देशमुख यांनी शहरात व मतदारसंघामध्ये गेली 2 टर्ममध्ये आपले गट प्रबळ केले आहेत. त्यामुळे निष्ठावंत भाजप कार्यकर्ते दुखावले आहेत. त्यातच देशमुख हे मुलगा किरण याला विधानसभा निवडणुकीत पुढे आणण्याची तयारी करत असल्यामुळे अंतर्गत संताप व्यक्त होत आहे. सोलापूर शहरात भाजपचे माजी मंत्री सुभाष देशमुख आणि विजय देशमुख यांच्यात विळ्या भोपळ्याचे सख्य आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीसाठी भाजपमधील एक गट सक्रिय झाला आहे. माजी महापौर शोभा बनशेट्टी आणि भाजपतील जुने कार्यकर्ते आणि गेल्या 2 टर्मपासून भाजपचे खासदार स्वयंसहाय्यक असलेले चिट्टे यांनी देखील आमदारकीची तयारी सुरू केली आहे. शहर उत्तरमध्ये आमदार देशमुख यांनी पक्षांतर्गत पर्याय शोधण्यासाठी भाजपच्या वरिष्ठ पातळीवरून प्रयत्न सुरू झाल्याने देशमुख हे सध्या भाजपच्या प्रमुख कार्यक्रमांना दांडी मारताना दिसत आहेत. त्यामुळे शहर उत्तर भाजपमधील संघर्ष वाढला आहे. नुकतेच भाजपचे व्हिजन NT सेलचे प्रदेशाध्यक्ष सुनील केंद्रे यांनी माजी महापौर बनशेट्टी यांच्या निवासस्थानी भेट दिली. या भेटीचा तपशील अद्याप बाहेर आलेला नसला तरी शोभा बनशेट्टी यांच्या उमेदवारीबाबत साखरपेणी झाल्याची चर्चा देखील दबक्या आवाजात सुरू झाली आहे.